महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार अनुदान, सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार अनुदान. उपचार घ्या, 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 उपचार घ्या. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार अनुदान, सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार अनुदान. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा.
नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. उपचार घ्या, उपचार घ्या, जगदाळे सर उपचार घ्या यासह अनेक घोषणांनी कोल्हापूर शिक्षण उपसंचालक कार्यालय अक्षरशः दणाणून गेले. आज सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या आंदोलनाचा चौतीसावा दिवस व उपोषणाचा आजचा आठवा दिवस होता. उपचार घ्या, उपचार घ्या, जगदाळे सर उपचार घ्या यासह अनेक घोषणांनी कोल्हापूर शिक्षण उपसंचालक कार्यालय अक्षरशः दणाणून गेले होते. आज आठव्या दिवशी पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील शेकडो शिक्षक कोल्हापूर येथे उपसंचालक कार्यालयासमोर उपस्थित होते. गेले अनेक दिवस कोल्हापुरात शांततेत सुरू असलेले आंदोलन आता चिघळण्याच्या मार्गावर आहे. काल रविवारी शिक्षणमंत्री आणि आज सोमवारी मुख्यमंत्री यांचे दौरे अचानक रद्द झाल्याने शिक्षकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला असून जगदाळे सर यांची अवस्था दर तासाला गंभीर होत आहे. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आत टपावाढीचा जी आर निर्गमित न झाल्यास कोल्हापूर विभागातील सर्व शाळातील शेकडो शिक्षक व शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी हे शिक्षक दिनी पुणे बेंगलोर हा राष्ट्रीय महामार्ग अडवणार आहेत. आज सकाळी दहा वाजता आरोग्य विभागाने तपासणी केली असता त्यांचे हातपाय पूर्णपणे थरथरत होते. अशा वेळी त्यांना उपचार घेण्याची विनंती केली असता त्यांनी ठामपणे नकार दिला आहे. अजूनही जगदाळे सर उपोषण मागे न घेण्यावर ठाम आहेत. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर कॅबिनेट बैठक घेऊन टपावाढीचा शासनादेश निर्गमित करावा व राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना दिलासा द्यावा अशी मागणी उपस्थित शिक्षकांनी केली आहे.
लाज जरा ठेवाता जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी रस्त्यावर बसलो परवा कुणाची, पोटासाठी पावसात बसलो परवा कुणाची. घरात बसलेल्या शिक्षकांनो, लाज ठेवा लाज.
कडकडीत महाराष्ट्राचा राज्यशाहीर म्हणून आव्हान करतोय. वेळ आलेली आहे, बाहेर पडा. उठ शिक्षका जागा हो, आंदोलनाचा धागा हो. तू घरात बसशील, आयत्या पिठावर रांगोळ्या ओढू नको, सगळं काही आयतं मिळत नाही, यासाठी लढावं लागेल. आणि म्हणून लाज जरा ठेवा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी पावसात बसलो परवा कुणाची, पोटासाठी उन्हात बसलो परवा कोणाची. दोन हजार चार साली मान्यता मिळाली शाळेला माझ्या, दोन हजार चार ला मान्यता, दोन हजार चार साली मान्यता मिळाली. दुर्दैवान शाळेमध्ये नोकरी मिळाली. इच्छा आता राहिली नाही, इच्छा आता नाही राहिली मला शिकवण्याची, फुकट शिकवण्याची. पोटासाठी रस्त्यावर बसलो परवा कोणाची, पोटासाठी पावसात भिजलो परवा कोणाची. बायका पोर आमच्याशी हो नीट बोलणार, बायका पोर आमच्याशी हो. महिन्याभराचा पगार आणून दिला तरी बायको नीट बोलत नाही. आणि सरकारच्या पंधराशे रुपयात बायका मतदान करतील का? बायका पोर साहेब आमच्याशी नीट बोलना, पैशा विना साहेब आमचा संसार चालना. इच्छा आता नाही राहिली मला शिकवण्याची, मला जगण्याची, पोटासाठी रस्त्यावर बसलो परवा कोणाची. सांगा सांगा शिक्षण मंत्री कसं व जगावं. मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब सांगा, हे बिनपगारी आयुष्य किती दिवस काढावं? या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या तब्बल सहा लोकांनी आत्महत्या केल्या. कुणाला हार्ट अटॅक आला, कुणी आत्महत्या केली, कुणी पगार नाही म्हणून जीवनयात्रा संपवली. साहेब विनंती आहे, श्रावण महिना आमचा संपूर्ण तुम्हाला आव्हान करण्यात गेला, श्रावण महिना दंडवत घालण्यात गेला, भजन करण्यात गेला, गोंधळ घालण्यात गेला, सत्यनारायणची पूजा घातली आणि मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, साहेब कळकळीची विनंती आहे, तुम्ही देणारे आहात, संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून आणि शिक्षण मंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये आपलं नाव आहे. जर प्रचलित नियमानुसार अनुदान दिलं तर हत्तीवरनं मिरवणूक काढेन. कोल्हापूरकरांनी दिलेला शब्द आहे, ते वचन आहे आणि साहेब ते आम्ही पूर्ण करणार, विलंब करू नका. संपूर्ण श्रावण महिना उपवासात गेला, भजनात गेला, आंदोलनात गेला आणि साकडे घालून विनंती केली की मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब लवकरात लवकर जी आर काढा आणि लवकर काढाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
सांगा सांगा शिक्षण मंत्री कसं व जगाव, बिनपगारी दुःख आम्ही कुणाला सांगाव. आता तरी उठा गड्यानो, आता तरी उठा मावल्यांनो, वेळ आली मरणाची, आली मरणाची. पोटासाठी उन्हात बसलो परवा कुणाची. लाज जरा ठेवा आता शिक्षकांनो, लाज जरा ठेवा आता जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी उन्हात बसलो परवा कुणाची, पोटासाठी पावसात भिजलो परवा कुणाची, आणि पोटासाठी उपाशी मरतोय परवा कुणाची. धन्यवाद.